मगाशी शिवाजी महाराजांचा उल्लेख या ठिकाणी केला गेला. शिवाजी महाराज हे सर्वांचं आदरस्थान. पण मी आपल्याला नम्रपणे विचारतो, वरपुडकर इथं नाहीत, पण पंडागळेंनी त्यांना सांगावं, रामभाऊनी रामभाऊना मी विचारतो, शिवाजी महाराज यांच्या आई जिजाऊ माऊली यांचा प्रतिपाळ कुणी केला? हा संरक्षण कुणी केलं? जरा बोला. मराठवाड्यात गाव आहे ना, मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर गाव आहे. जाधवांनी संरक्षण केलं. हे जाधव कोण होते? होता जीवा म्हणून वाचला शिवा. हा जीवा महाला कोण होता? आणि पुढे मी फारच महत्वाचा प्रश्न विचारतो. एका शाहिराने असं म्हटलंय, तो शाहीर म्हणतो, मार फरमासी बहु दिला, पलिते लाविले अंगाला, परंतु म्हारानं रायाचा ठाव नाही दिला. कळतं का नीट? राया म्हणजे कोण? शिवराय. अंगाला पलिते लावले. जरा बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांच्या मिळून अंगाला थोडे पलिते लावा. आमचे मित्र आहेत ते, बरं का. प्रबोधनकार ठाकरेंचे, मी त्यांना दादा म्हणतो प्रबोधनकारांना, केशव सीताराम ठाकरे उर्फ दादा यांचे चिरंजीव आहेत. या चिरंजीवाला आणि नातवाला जरा पलिते लावून बघा अंगाला. शाहीर म्हणतो, मार फरमासी बहु दिला, म्हणजे खूप मार दिला, अंगाला पलिते लावले, परंतु म्हारानं शिवाजी महाराजांचा ठाव नाही दिला, ठाव ठिकाणा लागू दिला नाही. ही आमची परंपरा आहे, हा आमचा इतिहास आहे. महाराजांचे बाप बदलले, बदलले की नाही? कुणाचं नाव सांगितलं? दादोजी कोंडदेवांचं. कुणी सांगितलं? परदेशातल्या एका विद्वानाने सांगितलं. मी नाव सांगत नाही कुणी सांगितलं. मी आपल्याला असं विचारतो की महाराजांचे बाप विचारणाऱ्यांना, बदलणाऱ्यांना त्यांची जीभ तुम्ही का कलम केली नाही? त्यांचे हात तुम्ही का कलम केले नाहीत? जातीवंत मराठे म्हणतात, मी मराठ्यांचा जावई तुम्हाला विचारतोय. जावई आहे बरं का, शहाण्णव कुळीचा जावई आहे. <laughs> अरुण कांबळे कधी खोटं बोलत नाही. शालिनी ताईंची पुतणी माझ्या घरात दिलेली आहे सांगलीला. मंत्री आहेत ते, काय त्यांचं नाव? मंत्री कोण तुमचे महाराष्ट्र सरकारचे, सांगलीचे दादांचे पुतणे? हे नावच घेत नाहीत, गप्प. मदन, मदन, वा, नाव तर फार जोरदार आहे.
या मदनरावांची बहीण ही आमच्या, मी जातीचं नाव घेणं पसंत करत नाही, माझ्या शेजारी भोसल्यांच्या घराण्यामध्ये चांभार जातीचे त्यांना दिलेली आहे. आमचे नातेसंबंध आहेत सगळ्यांचे. मी सांगू इच्छितो रामभाऊ, शालिनीबाई आमच्या नातेवाईक आहेत. रामभाऊ परत सांगतो, शालिनीबाई त्यांचं माहेर आमचा सातारा जिल्हा आहे, महात्मा फुल्यांची जन्मभूमी, म्हणजे गाव, गाव जन्मभूमी नाही गाव. आणि मी परत सांगतो रामभाऊ, शालिनी ताई सावित्रीबाईंच्या जन्मभूमीच्या जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांचे बंधू हे कोण आहेत? महात्मा फुल्यांनी कोणता समाज स्थापन केला? सत्यशोधक समाज. त्या सत्यशोधक समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. तेव्हा खबरदार, आमच्या जिल्ह्याच्या माहेरवाशिनीला आणि आमच्या जिल्ह्याच्या सासूरवाशिनीला, माझं गाव सांगली, वसंतदादा पाटील माझ्या आजोबांचे आणि वडिलांचे मित्र, वसंतदादांना त्यांच्या हयातीत एकाच माणसाने का झेंडा दाखवला, त्या माणसाचं नाव अरुण कृष्णाजी कांबळे, म्हणजे अस्मादिक. आणि म्हणून सांगतो, दादानी कधीही अंतःकरणामध्ये दुष्टावा ठेवला नाही, भेदाभेद केला नाही. दादांचं अंतःकरण हे पाण्यासारखं होतं, निर्मळ अंतःकरण होतं. आणि म्हणून आम्ही वसंत दादांच्या पत्नीचा अपमान, आमच्या माहेरवाशिनीचा अपमान, आमच्या सासूरवाशिनीचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आम्ही जातीवंत शहाण्णव कुळी मराठ्यांचे जावई आहोत. शब्द मागे घेतला पाहिजे. याचं कारण असं याचं कारण असं की शालिनीबाई आमच्या, मी अरुण कांबळे सांगतोय, आमच्या नातेवाईक आहेत. आणि नातं रक्ताचं नातं आणि दुसरं कोणतं नातं? विचारांचं नातं. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, रक्ताच्या नात्यापेक्षा विचारांचं नातं हे जवळचं असतं. रक्ताचं नातं धरू नये. मामा कोण, भाचा कोण, मावशी कोण, इकडं लक्ष द्यायचं नसतं. नातं महत्वाचं मानलं जातं, ते विचारांचं मानलं जातं. शालिनीताई आमच्या विचारांच्या नाहीत आणि म्हणून शालिनीताईंच्या बरोबरची लढाई ही विचारांची लढाई आहे, शिव्यांची लढाई नाही, हे लक्षात ठेवा. दलित पॅन्थरचा जन्म हा स्त्रीत्वाच्या सन्मानातून झालेला आहे. बावडा आणि ब्राह्मणगाव आम्ही का जन्माला घातलं? दलित पॅन्थर का जन्माला आली? स्त्रीच्या विटंबनेतून जन्माला आली. तुम्हाला माहिती आहे, अकोल्याला गवई बंधूंचे डोळे काढले. इंदिरा गांधी त्यावेळी होत्या. आम्ही इंदिरा बाईंच्याकडे गेलो आणि सांगितलं, डोळे निघाले याचं कारण असं की गवई बंधू म्हणाले, माझ्या मुलीवर हे पाटला तू अत्याचार केलेला आहेस, तिला सून करून घे घे, म्हणून गवई बंधूंचे डोळे काढले आणि म्हणून आम्ही संघर्ष केला. आपली लढाई विचारांची लढाई. बाबासाहेबांनी तर गांधीजींच्या बरोबर संघर्ष केला. काय म्हणत होते बाबासाहेब आंबेडकर? गांधीजी हे तर बुद्धाचे अहिंसा मानणारे होते, नाही का? का संघर्ष केला बाबासाहेबांनी? बाबासाहेब म्हणाले, Mahatmas like fleeting phantoms raise dust but raise no level. याचा अर्थ काय? बाबासाहेबांचं इंग्रजी हे चेस्ट इंग्रजी होतं. ते पीएचडी झालेले इंग्रजीचे लोक असतील त्यांना कळणारं इंग्रजी नाही, क्लासिकल इंग्रजी आहे. काय म्हणाले बाबासाहेब? बाबासाहेब म्हणाले, तुम्ही महात्मे म्हणजे जमिनीची पातळी न उंचावणारी पण धूळ झाडणारी धावती भूत आहात, असं बाबासाहेब म्हणाले. कळतं ना? गांधीजींच्या ऐवजी दुसरा कुणी माणूस असता तर तो बेशुद्ध पडला असता, परंतु ते महात्मे होते. गांधीजी काय म्हणाले? गांधीजी म्हणाले, if Doctor Ambedkar will hit us with shoes, we have to bear even that. Doctor आंबेडकरांनी आम्हाला जोड्याने मारलं तर आम्ही सहन केलं पाहिजे. याचं कारण हे की डॉक्टर आंबेडकरांचा तो अधिकार आहे, त्यांना घाबरता कामा नये. They are Mahatma. बाबासाहेबांचं आणि गांधीजींचं भांडण ते घरातलं भांडण नव्हतं. हे भांडण बॅरिस्टर जिनांच्या प्रमाणे वेगळा देश निर्माण करणारं भांडण नव्हतं. गांधीजी यांचा दृष्टिकोन भूतदयावादी संतांचा दृष्टिकोन होता. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, म्हणजे आहे तिथं राहा. आणि बाबासाहेब काय म्हणत होते?
बाबासाहेबांची लढाई ही माणसाच्या हक्काची लढाई होती. कोलंबिया विद्यापीठाने म्हटलेलं आहे बाबासाहेबांना डिलीट देताना, चॅम्पियन ऑफ ह्युमन राईट्स, मानवी हक्काचा महान उद्गाता असे उद्गार काढलेले. म्हणजे आपल्या लक्षात येईल की हा संघर्ष होता भूतदयावादी संतांची भूमिका आणि क्रांतिकारक प्रज्ञावंत लढवय्याची भूमिका.